शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी एक राज्याचे मुख्यमंत्री यांनी ट्विट केलं होतं की नमो शेतकरी सन्मान निधीचे जे काही हप्ते आहेत, जे काही सहाव्या हप्त्यापासून वितरण थांबलेलं आहे, ते जे काही इन्स्टॉलमेंट आहे ते वितरित केले जाणार म्हणून अशा पद्धतीचं एक ट्विट केलं होतं. आणि हे ट्विट भरपूर साऱ्या न्यूजच्या माध्यमातून, भरपूर साऱ्या चॅनलच्या माध्यमातून गाजलं सुद्धा. आता याच्यामध्ये त्यांनी दोन दिवसापूर्वी सांगितलं होतं, परंतु मला तर आता माझ्या निदर्शनास असं आलेलं नाहीये की म्हणजे याचे इन्स्टॉलेशन याचे इन्स्टॉलमेंटचे हप्ते जे आहेत ते कोणाला क्रेडिट झालेत म्हणून. आणि असं तर कोणत्या शेतकऱ्यांनी कमेंटद्वारे किंवा मग इतरही व्हॉट्सअपद्वारे पण असं सांगितलं नाही. तर मला सांगा की तुमचे हप्ते जे काही आलेत का, तुम्हाला कोणाचे या नमो शेतकरी महासन्मान निधीचे हप्ते क्रेडिट झाले असतील तर मला एक कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हप्ते जर वितरण चालू झालं असेल तर योग्यच आहे, कारण आता याच्यामध्ये विषय असा आहे की यांनी ट्विट करून तर सांगितलं की आम्ही हे हप्ते जे आहेत ते वितरित करू, जवळपास एकवीसशे एकोणसत्तर कोटी रुपये निधीसुद्धा त्याच्यासाठी दिलेला आहे आणि जवळपास त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकऱ्यांना जे आहे ते हा निधी वितरित केला जाणार आहे. हे काम लवकरच चालू होईल. परंतु याच्यात विषय असा आहे की आता हे दोन दिवस जे आहेत ते म्हणजे एकोणतीस मार्च आणि हे एकतीस मार्च म्हणजे हा आर्थिक वर्षाचा जे आहे ते शेवटचा दिवस आहे आणि बहुतांश म्हणजे सर्वच बँकाची इथे क्लोजिंग असते आणि ही जे क्लोजिंग आहे ते जवळपास समोर पण एखादा दिवस एक दिवस एक ते दोन तारखेपर्यंत जाऊ शकते, सुरळीत त्या ठिकाणी ट्रान्झॅक्शन होऊ शकत नाहीत. मग कदाचित हे दोन दिवस लांबू शकतात, कारण पीक विम्याची रक्कम सुद्धा मंगळवार बुधवारपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर वितरित केली जाईल असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि जे काही हे आपलं नमो शेतकरी महासन्मान निधीचे हप्ते आहेत ते सुद्धा मंगळवार बुधवारपर्यंत क्रेडिट होतील एक अशी आशा आहे. परंतु शासकीय काही माध्यमाच्या माध्यमातून सांगितलं जातं, काही मंत्र्यांकडून सांगितलं गेलं की हे हप्ते आम्ही क्रेडिट करून दिलेत आणि क्रेडिट होत आहेत. माझ्या तर निदर्शनात असं नाही आलं की हे शेतकऱ्यांना हप्ते क्रेडिट झाले आहेत, किंवा जर खरंच तुम्हाला क्रेडिट झाले असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आता खरं तर हे हप्ते हे दोन सण आहेत, आता हिंदूंचा जो काही गुढीपाडवा होता, त्याच्यानंतर आता हे मुस्लिम बांधवांचा रमजान आहे, तर या सणाच्या तोंडावरच, या सणाच्या पार्श्वभूमीवर हे हप्ते क्रेडिट व्हायला पाहिजे होतं, हे इन्स्टॉलमेंट मिळायला हवं होतं, कारण शेतकऱ्यांना जे सण साजरे करण्यासाठी काहीसा त्या ठिकाणी दिलासा मिळाला असता. परंतु सरकारचं असं कुठलंच एक आश्वासन नाही, कुठलीच एक घोषणा, कुठलीच एक योजना नाही. त्याच्यामध्ये आपण म्हणतात ना की लबाडाचं अवतन जेवल्याशिवाय काही खरं नाही, अशा पद्धतीत काम त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यांनी आता घोषणा तर केलेलीच आहे मग हप्ते वितरित करण्याची, आता कधीपर्यंत हे अकाउंटवर वितरित होतात ते आता येणाऱ्या काळामध्ये कळलंच, कारण हे मला वाटतं एक बँकिंगचा इश्यू असू शकतो. बँकिंगच्या इश्यूमुळे जे आहे ते हे थांबलेले असणार आहेत, कारण आता इथं आजच्या दिवसाला सगळ्या बँकिंगची क्लोजिंग चालू आहे, बहुतांश बँकेचे ट्रान्झॅक्शन सुद्धा आज काही वेळासाठी थांबवले जातात.
यदा कदाचित तोही इश्यू असू शकतो, अन्यथा मग सरकारनं नुसती घोषणाच करून दिलेली आहे की त्याचा क्रेडिट केल्याचा त्या ठिकाणी असं कोणत्याही प्रकारचं तथ्य त्या गोष्टीमध्ये नाही आहे. आता हे नेमकं काय आहे ते येत्या दोन दिवसामध्ये आपल्याला समजेलच. जर पैसे त्यांनी बँकांकडे दिले असतील टाकण्याकरता तर दोन दिवसामध्ये आपल्या अकाउंटमध्ये क्रेडिट होतीलच ते पैसे, आणि जर घोषणाच असेल तर मग त्या गोष्टीला आपण सांगू शकत नाही. तुर्तास तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं आणि तुम्हाला जर हप्ते आले असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि महायोजना दूतवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन शासकीय योजनाच्या अपडेट असोत किंवा मग सोलार योजनेसंदर्भात अपडेट असोत तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. धन्यवाद.